तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Murbad तालुक्यात काँग्रेस कमिटीच्या वतीने महामहिम राज्यपाल यांना मुरबाड तालुका तहसीलदार यांच्या मार्फत शिवद्रोही सरकारमधील भ्रष्टाचाराचे शिरोमणी व खोटा शिल्पकार जयदीप आपटे याच्यावर देशद्रोहाची कार्यवाही करावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी तालुका अध्यक्ष चेतनसिंग पवार तसेच किसान काँग्रेसचे प्रदेश सचिव तुकाराम ठाकरे, शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या महाभ्रष्ट युती सरकारने राज्याला काळीमा फासण्याचा जणू विडाच उचलला आहे. त्याचा परिपाक म्हणजेच राज्यात प्रचंड भ्रष्टाचार बोकाळला आहे. त्या अनुषंगाने कमिशन द्या आणि टेंडर घ्या हे एकच धोरण सध्या राज्यात सुरू आहे. अशा या शिवद्रोही युती सरकारच्या कमिशनखोरीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्याही स्मारकाला सोडले नाही, असे प्रतिपादन तुकाराम ठाकरे यांनी यावेळी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करून प्रत्येक निवडणुकीत मते मागणाऱ्या शिवद्रोही भाजपा सरकारने त्यांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार करून महाराजांचा मोठा अपमान केला आहे. या विरोधात राज्यभरातील जनतेच्या मनामध्ये प्रचंड संताप असून त्याचा निषेध म्हणून शिवद्रोही सरकारमधील भ्रष्टाचाराचे शिरोमणी आणि खोटा शिल्पकार जयदीप आपटे याच्यावर देशद्रोहाची कार्यवाही तात्काळ करावी ही मागणी मुरबाडवासियांच्या वतीने चेतनसिंह पवार यांनी केली आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो. या आजच्या निषेधा आजच्या या विषयाच्या अनुषंगानं आज मालवण या ठिकाणी जी घटना झालेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो फक्त आठ महिन्यामध्ये भ्रष्टाचाराचं शिरोमणी असलेल्या या शिवद्रोही सरकारच्या त्या ठिकाणी भ्रष्टाचारी वृत्तीमुळे या ठिकाणी कुठल्या कामामध्ये त्या ठिकाणी आपण कमिशन खोरगिरी केली पाहिजे, कुठल्या कामामध्ये आपण त्या ठिकाणी आपलं सामाजिक आपलं नैतिक त्या ठिकाणी कर्तव्य पार पाडलं पाहिजे याची भूमिका त्या ठिकाणी नसलेल्या शून्य सरकारच्या विरुद्ध या ठिकाणी मुरबाड तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला आणि तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना. आज या माध्यमातून जे याच्यामध्ये जबाबदार असलेले लोक आहेत त्याच्यामध्ये या शिवद्रोही भ्रष्टाचाराचे शिरोमणी असलेले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल आणि मालवणचे पालकमंत्री त्याच्यामध्ये कंत्राटदार असेल जयदीप आपटे खोटा शिल्पकार ज्याच्याकडे कुठल्याही पद्धतीची डिग्री नाही, असे सगळे आरोपींना त्या ठिकाणी देशद्रोहाची या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे त्या ठिकाणी आयकॉन आहेत आणि त्यांच्या कामामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल ती संबंध महाराष्ट्राची नव्हे तर देशाची त्या ठिकाणी मानहानीची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाअंतर्गतच त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने त्या ठिकाणी केलेली आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
Bureau report, Metro News, Murbad.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.